operation सिंदूरमध्ये पाकिस्तानचे 40 सैनिक आणि अधिकारी मारले गेले, तर 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं गेलं. असं असलं तरी युद्धविराम नेमका कुणाला हवा होता? भारताला युद्धविराम हवा होता की पाकिस्तान की अमेरिकेला हवा होता? युद्धविराम फसला का? नेमकं पडद्यामागे काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. पाकिस्तानने 9 मे रोजी भारत विरोधी कारवाई करायला सुरुवात केली. त्यात महत्वाची चर्चा होती ती दिल्लीवर चढाईची. त्यासाठी पाकिस्तानने फतेह 1 क्षेपणास्त्र डागलं, मात्र भारताने फतेह 1 क्षेपणास्त्र हवेतच पाडलं. पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र सोडण्याच्या आतताईपणामुळे भारत खवळला. एका न्यूज चॅनेलच्या सूत्रानुसार पाकिस्तानने फतेह 1 क्षेपणास्त्र सोडल्यामुळे त्याला उत्तर देण्यासाठी भारतानं ब्राह्मोस मैदानात उतरवलं. भारतानं पहिल्यांदाच सुखोई या लढाऊ विमानातून ब्राह्मोस क्षेपणास्त्र डागली. भारताच्या या कृतीमुळे पाकिस्तानच्या पायाखालची वाळू सरकली. त्यातच भारत अणुसुविधा आणि कमांड सेंटरसह अन्य महत्वाच्या ठिकाणी हल्ला करू शकतो याची भीतीही पाकिस्तानला वाटली. पाकिस्तान लष्कराचे रावळपिंडी इथे मुख्यालय आहे. रावळपिंडीच्या रसद पुरवठ्याला कमकुवत करण्यात भारत यशस्वी ठरल्याने पाकिस्तान बेचैन झाला. घाबरलेल्या पाकिस्तानने अमेरिकेकडे धाव घेतली. अमेरिकेला शरण गेलेल्या पाकिस्तानला वाचवण्यासाठी अमेरिकेने मध्यस्थी केली. त्यानंतर पाकिस्तानचे DGMO Kashid Abdullah आणि भारताचे DGMO Rajiv Ghai यांच्या दुपारी 3:35 संपर्क झाला आणि युद्धविरामावर सहमती दर्शवली. अमेरिकन न्यूज नेटवर्क CNN नुसार भारत पाकिस्तानमधील संघर्ष वेगाने वाढला. तो अजून वाढू नये यासाठी अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance आणि परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. त्यानंतर JD Vance आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात चर्चा झाली. भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत पर्यायांवर विचार करण्याविषयी चर्चा झाली. या चर्चेनंतर परराष्ट्र मंत्री S Jaishankar, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ, लष्कर प्रमुख आसिम मुनीर आणि पाकिस्तानचे सुरक्षा सल्लागार असीम मलिक यांच्यात चर्चा सुरू झाली. युद्धविरामाबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले सुरूच होते. भारत पाकिस्तान युद्धविरामाला आणखी एक कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात IMF ने घातलेली अट. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला 8.5 हजार कोटींचं कर्ज मंजूर केलं. मात्र हा निधी पाकिस्तान दहशतवाद पसरवण्यासाठी वापरेल अशी भूमिका घेत भारताने विरोध नोंदवला. अमेरिकेच्या संमतीशिवाय नाणेनिधीचं कर्ज मंजूर होत नाही, त्यामुळे अमेरिकेने पाकिस्तान समोर युद्धविरामाची अट घालण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारत पाकिस्तान युद्धविरामामागे आणखी एक कारण समोर आलंय, ते म्हणजे चीनी शस्त्र निकामी ठरल्याचं. चीनने पाकिस्तानला पुरवलेली शस्त्र भारताच्या विविध संरक्षण प्रणालींनी नष्ट केली आहेत. त्यामुळे पाकिस्तानला तर फटका बसलाच, उलट जगात चीनची छी थू झाली. चीनी शस्त्र निकामी होत असल्याचा संदेश जगात गेल्यास चीनकडून कुणीही शस्त्र विकत घेणार नाही याची भीती चीनला वाटली असावी आणि त्यानंतर चीनने पाकिस्तानवर युद्धबंदीचा दबाव आणला असावा, ही सुद्धा शक्यता आहे.
भारत पाकिस्तान युद्धविराम झाला याला विविध कारणं असली तरी 10 मे रोजीची भारताची कारवाई निर्णायक ठरली. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.